प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
कोपरगाव फार्मर्स डेन पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांनी घडवले पंढरपूर वारीचे दर्शन. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे फार्मर्स डेन पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिनांक पाच जुलै रोजी सकाळी गोदावरी निर्माण डेव्हलपर्स तसेच गोदावरी विकास प्रतिष्ठानचे संस्थापक पंडितराव चांदगुडे यांच्या हस्ते नारळ फोडून दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. मुलांनी विविध प्रकारच्या वेशभूषा करून पारंपरिक संप्रदायाचे दर्शन घडवून पर्यावरणाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. सालाबादाप्रमाणे यंदाही विद्यार्थ्यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचे प्रदर्शनी झाली. प्रथम गावातून स्कूलच्या विद्यार्थ्यांची दिंडी पताका, टाळ, मृदुंग व झेंडे घेऊन मिरवणूक काढण्यात आली. ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. सदर दिंडी मिरवणूक चासनळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रस्थान होऊन तेथे युवराज पंडितराव चांदगुडे व माधुरी युवराज चांदगुडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची आरती, पूजाविधी करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम, भजन, टाळ मृदुंगाच्या रामकृष्ण हरी अशा जयघोषात सादर केले. फार्मर्स डेन पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल अर्चना बोरावके या देखील यावेळी उपस्थित होत्या. तसेच महादेव मंदिर व श्रीरामसृष्टी येथे देखील मुलांनी भेट दिली. न्यूज loktantra eighteen साठी नवनाथ उल्लारे, चासनळी.